गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आजचा एक नवीन व्हिडिओ बनतोय. आज
तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये जी जनरेशन आहे किंवा ज्या ग्राहकांना आपण सेवा देतो, जी डिमांड आहे ही युरोपमधल्या, म्हणजे तुम्ही इंग्लंड, फ्रान्स, इटली ही जी म्हणतात ज्या मोठ्या देश आहे, अशा सहा ते सात देशांना पुरेल एवढी कपॅसिटी आपल्याकडे आहे. आपल्या भारतामध्ये जी नॉर्थ साईडला, म्हणजे तुम्ही ज्यावेळी पर्यटनाला बाहेर जाता, सिक्कीम, गंगटोक जाता ना त्या साईडला, तर तिथला जो नॉर्थ इंडिया आहे त्याच्यामधल्या सगळ्या ज्या स्टेट्स आहेत, अकरा बारा स्टेट्स आहेत, त्यांना पुरून उरेल एवढी आपली कपॅसिटी आहे. आणि म्हणूनच
समोरून घेतो.
थ्री टू वन रॅलीचं ओपनिंग श्री श्रेयस सरांच्या हस्ते. धन्यवाद सर.
महावितरणच्या वीज ग्राहकांनो, जागृत व्हा. जगात वीज अपघातांचं प्रमाण वाढत आहे, परंतु सुरुवात आपल्या सर्वांना स्वतःपासून करणे आवश्यक आहे आणि त्याकरता mahavitaran आपल्या नेहमीच पाठीशी आहे. घरगुती, कार्यालयीन, व्यावसायिक शेतामधील वीज अपघात टाळण्याकरता आज आपल्याला सतर्क उभं
इथे सगळ्यांचे व्हिडिओ होत आहेत सर. नाही नाही, हवा नको. हा आहे, सगळे सगळे आहेत.
आला युट्यूबर आला का रे?
हा हे आतमध्ये ये ना, आतमध्ये आतमध्ये ये.
सुपरवायझर.
तू आतमध्ये राहा ना, असं काय करतो तू? थांब थांब, आलो.
हाय.
हाय, रॅलीची सुरुवात झालेली आहे आणि आता रनिंगमध्ये चालता चालता थोडासा आता विचारतो आजचा दिवस कसा चालला आमचा. तर आजचे आजच्या दिवसाला काय सुरक्षा अशी तू द्यावी, तू थोडंफार काय सांगशील तर
बोल. बघा, वीज वापरताना सुरक्षा खूप महत्वाची आहे, आपली नाही तर आपल्या परिवाराची देखील.
हा बोल.
तर आपल्या आपली सुरक्षा, आपल्या परिवाराची सुरक्षा ही खूप महत्वाची आहे. सर्वात पहिली आपली सुरक्षा येते, आपण सुरक्षित असाल तर आपला महावितरणचं उद्दिष्ट आहे की झिरो ॲक्सिडंट्स. वीज वितरणाच्या ह्याच्यामध्ये जे ॲक्सिडंट्स होतात तर ते झिरो करण्याचं उद्दिष्ट महावितरण घेऊन चाललेलं आहे आणि या स- संकल्पनेतून ही रॅली आम्ही काढलेली आहे आज. जाम मजा येते.
तर आपण पुढे पण अजून साहेब वगैरे आहेत, सगळेजण आहेत, त्यांच्याशी पण थोडासा बोलून त्यांच्याकडनं माहिती घेऊ. आता आपण डायरेक्ट पुढे होतो थोड्या वेळाने. स्वयंसेवक म्हणून आमचे पाणी वाटतायत, पाणी वाटा, आम्हाला पण दे, मला पण दे. अविनाश <laughs> चांगले काम करतात, पाणी द्या. तर मित्रांनो आम्ही चालतोय आता, आमचे शॉपीचे स्टाफ आहेत सगळे. तर दोन शब्द काय तुमच्याकडनं?
काय नाही, हा सुरक्षा सप्ताह चालू आहे. आम्ही खूप एक्सायटेड होतो की हा कार्यक्रम कसा असेल, पण आम्हाला जे वाटलं होतं त्याच्यापेक्षा खूपच चांगला हा कार्यक्रम झालेला आहे. त्यामुळे मी सर्वांचे धन्यवाद मानतो.
आणि आपले सावंत दादा, अभिजित दा, बोला काय दोन शब्द बोलाय तुम्हाला?
काय दोन शब्द बोला, वीज बिल असा खरं.
बोला काहीतरी. केनी कुठे गेले? केनी केनी या, बोला.
काय बोलू?
बोला काहीतरी सुरक्षेसाठी काहीतरी बोला.
हा, लाईव्ह नाही ना?
लाईव्ह लाईव्ह नाही, आपले व्हिडिओ चालू आहे, मी एडिट करू शकतो. बोला.
डिलीट करतील तुम्हाला, असे बोलत राहिले तर नीट बोला लवकर.
हा हा जो कुठला रे सोळा वर्धापन, विसावं वर्धापन दिन सोळा.
बोला. तर आज सुरक्षेसाठी ठेवलेला हा कार्यक्रम, त्यामध्ये थोडासा एक ऍक्ट आहे आणि वेशभूषा म्हणून आलेले ते थोडासा ऍक्ट असेल हा.
नमस्कार नमस्कार नमस्कार. आज महावितरणच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त.
आयोजित या कार्यक्रमात आपल्या सर्वांचे नेरूळ विभागातर्फे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. आज महावितरणने वीस वर्षाचा कालावधी महाराष्ट्रात घराघरात वीज पोहोचवून पूर्ण केला आहे. हा प्रवास फक्त विकासाचा नाही तर प्रगतीचा, विकासाचा आणि सुरक्षिततेचा देखील आहे.
आज वीज ही आपल्या सर्वांच्या आयुष्यातील एक अविभाज्य घटक बनली आहे. वीज ही घरात प्रकाश देते आणि उद्योगधंद्याला चालना देते.
वीज आपल्या जीवनातील अनेक जीव
विजेचा वापर करत असता
वीज आपल्या जीवनातील अनेक गरजा पूर्ण करते.
विजेचा वापर करत असताना आपण जर निष्काळजीपणा केला तर तो अतिशय धोकादायक ठरू शकतो. विजेचा झटका, शॉर्ट सर्किटमुळे लागणारी आग आणि इतर अपघात हे आपल्यासाठी जीवघेणे ठरू शकतात.
भविष्य जपण्यासाठी वीज वाचवा.
या पटनाट्यातून आम्ही विजेच्या संबंधीचे काही महत्त्वाचे नियम,
घ्यावयाची काळजी,
सुरक्षिततेचे उपाय
मनोरंजन पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न.
लहान मुलापासून ते मोठ्यापर्यंत आणि सर्वांसाठी आमचे हे पथनाट्य आपल्या सर्वांसाठी नक्कीच उपयुक्त ठरेल.
नेरूळ विभागातर्फे सादर होणारे हे पथनाट्याचे नाव आहे विद्युत सुरक्षा जीवनाची गुरुकिल्ली. तर चला तर मग बघूया घरगुती विद्युत सुरक्षिततेचे नियम.
पुढे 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 हा पुढे पुढे इकडे अलीकडे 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 या ना.
ओले हात असताना बटनाला हात लावू नका, सुक्या हातांनी स्विचला स्पर्श करा. सुरक्षितता ठेवा, संकट टाळा.
तर हे झाले घरगुती विद्युत सुरक्षिततेचे नियम. पण जर एखादी तुटलेली वायर रस्त्यात दिसली तर तुम्ही काय कराल? चला तर मग बघूया.
तुटलेली वायर पडलेली बघितल्यावर सावध व्हा, महावितरणला कॉल करा.
तुटलेली वायर पडलेली बघितल्यावर सावध व्हा, महावितरणला कॉल करा. तुटलेली वायर पडलेली बघितल्यावर सावध व्हा, महावितरणला कॉल करा.
तर हे झाले तुटलेली एखादी वायर रस्त्यात पडली असेल तर काय काळजी घ्यायची आहे. पण जर समजा कोणी विद्युत बॉक्स जवळ खेळत असेल तर काय करायला पाहिजे, चला बघूया.
मैदानात खेळ मोकळा, झाडाखाली सावली, पण विजेच्या जवळी खेळ कधीही चालत नाही. शिकूया आपण सर्वजण, काय करायचं नाही. वीज बॉक्स दूरच ठेवा, हीच खबरदारी पाहिजे. माया नाही, खरी ती आग आहे.
तर विद्युत बॉक्स जवळ कोणी खेळत असेल तर काय करायला पाहिजे? अशा तऱ्हेने आपण विजेची सुरक्षेची काळजी घेतली पाहिजे. तर चला तर मग आज सर्वांनी मिळून आज एक आपण शपथ घेऊया, विजेच्या सुरक्षा पाळूया, एक सुरक्षित प्रकाशित महाराष्ट्र घडवूया. एक सुरक्षित प्रकाशित महाराष्ट्र घडवूया. एक सुरक्षित प्रकाशित महाराष्ट्र घडवूया. जय महाराष्ट्र, जय महावितरण. आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल नेरूळ विभाग महावितरण याबद्दल आपल्या सर्वांचे आभार.
एक अतिशय सुंदर आणि एक भावस्पर्शी असा हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित करतोय. या कार्यक्रमामध्ये आपले जे कर्मचारी बांधव आहेत की जे फिजिकली चॅलेंज्ड आहेत, असे दिव्यांग जे कर्मचारी आहेत, तर त्या कर्मचाऱ्यांना देखील आहेत की जे बेनिफिशरी आहेत, तर त्यांना आपण या ठिकाणी की देणार आहोत. तर मी एक एक नावं वाचतोय. एक एम्प्लॉईजनी यायचं आहे आणि जी त्या गाडीची जी चाबी आहे ती मी परेश भागवत सरांना विनंती करतो की त्यांनी ती चाबी द्यायची आहे. त्याचबरोबर ही चाबी आज किंवा आज जे व्हेकल आहे त्यांना मिळाल्यामुळे त्यांचं जीवन खरोखर गोड झालेलं आहे. त्यामुळे आपण स्वीट्स देखील आणलेले आहेत, तर ते स्वीट्स देखील त्यांना त्यांच्या जीवनामध्ये जे गोडवा निर्माण झालेला आहे त्याचं एक प्रतीक म्हणून आपण त्यांना स्वीट्स देखील देणार आहोत. तर श्री परेश भागवत सरांना विनंती करतो, प्रथम दर्शन नेहरू नाईक, दर्शन नेहरू नाईक.
हो, yes. Kavate, Panvel urban division, Mohan Sakharam Kavate. Mohan Kavate हे असिस्टंट इंजिनियर म्हणून पनवेल अर्बन डिव्हिजनमध्ये काम करतायत. चावरकर, सुनील किसन चावरकर हे प्रिन्सिपल टेक्निशियन आहेत आणि ते गोरेगाव डिव्हिजनमध्ये काम करतायत. सुनील किसन चावरकर. अतिशय आनंदाचा क्षण, महावितरणतर्फे त्यांना गाडीची चाबी या ठिकाणी प्रदान करण्यात येते. सुनील किसन चावरकर हे भांडूप झोनमध्ये काम करतायत. Ganesh Jagannath Kesarkar, deputy manager H R. अतिशय आनंदाचा क्षण. अनंत पेडामकर, महेंद्र अनंत पेडामकर हे रत्नागिरी झोनमध्ये आहेत. महेंद्र अनंत पेडामकर ते रत्नागिरीहून या खास कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलेले आहेत. महेंद्र पेडामकर यांना ती की देत आहेत. भाऊसाहेब तावळे, परंतु हे काही कारणानिमित्त या ठिकाणी प्रत्यक्ष उपस्थित होऊ शकलेले नाही. तर अशा पद्धतीनं आपण साथी कर्मचाऱ्यांना या ठिकाणी आपल्या मुख्य कार्यालयामार्फत जे व्हेकल डिस्ट्रीब्युशनचा प्रोग्राम होता तो या ठिकाणी संपन्न झालेला आहे. भागवत सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. श्री परेश भागवत सर.
ते डायसच्या मागं उभं राहिलं की काहीतरी चुकलं चुकल्यासारखं वाटतं, तुमच्याशी कनेक्ट वाटायला पाहिजे म्हणून इथनंच बोलतो. ह्या विसाव्या वर्धापन दिनाच्या पूर्वसंध्येवर सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. तुम्ही ह्या एका जगातील उत्कृष्ट कंपनीचे एक कर्मचारी अधिकारी आहात, ह्यासाठी जोरात टाळ्या वाजवा, अख्खी ऑडियन्स ऐकू.
गुड. मित्रांनो, हीच खरी ऊर्जा आहे. आपली मंडळी आपल्याबरोबर राहावी ही भावना दृढ होणं गरजेचं आहे, त्यावेळेस ती कंपनी टिकेल. ही आपली कंपनी आहे, ही आपली माणसं आहे आणि ह्याच्यातूनच जो संकल्प तयार होतो तो सुरक्षेचा आहे. की गेलेला प्रत्येक माणूस जसा घरी आपल्या वाट बघत बसतात ना की तो परत येईल.
सरांनी जे आत्ता मार्गदर्शन अतिशय बहुमूल्य जे केलेलं आहे आणि mahavitaran हा एक ब्रँड होण्यासाठी त्यांची जी काही तळमळ आहे.
मित्रांनो, हे बघा, ह्या गाड्या आहेत, सात गाड्या आहेत. त्या सात गाड्या सात स्टाफला आहेत. ते मागाशी जे अनाऊन्स केलं ते गाड्याचं वितरण आता होणार आहे थोड्या वेळाने. आणि साहेब आलेत.
हा सर, एक सेकंड.